मित्रांनो, कल्पना करा, तुम्ही एका अशा जागेत उभे आहात जिथे पाणी शांत, आकाश निळसर आणि डोंगर बर्फाच्छादित. सगळं शांत. पण या शांततेच्या गर्भात दडलेलं आहे भारताचं एक नैसर्गिक वरदान, वुलर सरोवर. हो मित्रांनो, वुलर सरोवर भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. हे जम्मू काश्मीरच्या बांदीपोरा जिल्ह्यात आहे. त्याचं क्षेत्रफळ साधारणपणे 189 चौरस किलोमीटर एवढं असून ह्या सरोवराची रचना टेक्टोनिक म्हणजेच भूकंपीय हालचालीमुळे तयार झालेली आहे. या पाण्याच्या गर्भातून वाहते झेलम नदी, जी काश्मीर खोऱ्याचं हवामान आणि पाण्याचं संतुलन राखते. सरोवराच्या मध्यभागी एक बेट आहे, त्याचं नाव आहे झेनुल लंका. पाण्याच्या गर्भात आहे 30पेक्षा जास्त प्रजातीचे विविध मासे. तसेच हिवाळ्यात या सरोवरावर हजारो पक्षी, बदके, हंस इत्यादी येतात. हे दृश्य अगदी जादुई वाटतं. पण हे सरोवर फक्त सुंदर नाही, तर पूर नियंत्रण, गोड्या पाण्याचा पुरवठा आणि जैवविविधतेचं संवर्धन करण्यासाठी महत्त्वाचं आहे. मित्रांनो, वुलर सरोवर म्हणजे केवळ भारताचं सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर नाही, तर काश्मीर खोऱ्याचं जीवन टिकवणारं एक रहस्यमयी स्वर्गीय ठिकाण आहे.